नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही. मंडळी, आमच्या लहानपणी पावसाळ्याच्या सुरुवातीला आमच्या अंगणामध्ये अळी घातली जायची पावसाळी भाज्यांसाठी. म्हणजे जसं दोडका, चवळ्या, परत कारली, तोंडली, पडवळ, दुधी, मिरच्यांची ढाकं लावली जायची. आणि श्रावण संपते संपते म्हणजे श्रावणातले पंधरा दिवस झाले की या भाज्या सगळ्या बाजायला लागायच्या. बाजायला म्हणजे लागायला लागायच्या. आणि मग त्या त्यांना शेणखत वगैरे व्यवस्थित घातलेलं, मामा माझा एकदम हात म्हणजे त्याचा शेतकऱ्याचाच हात, <coughs> लावेल ते सगळं व्यवस्थित जगायचं. तर ते शेणखत वगैरे घातल्यामुळे भरपूर भाज्या व्हायच्या. त्यामुळे मग त्या आज याला तोंडली काढली तर मग तोंडली याला दे थोडीशी, थोडी तिकडे दे, मग त्यांच्याकडचं काही आमच्याकडे येऊ दे, कारली म्हणा काही. तर तोंडली, तुम्ही तोंडली खाल्लीत का? म्हणजे तोंडली खाल्लीत का म्हणजे असं नाही, तोंडली खाल्लीत म्हणजे <coughs> वेलीवरती जी तोंडली येतात <coughs> ती एवढी एवढी साधारण कळीच्या स्वरूपाची तोंडली आली की ती कधी खाल्लीत का तुम्ही? अतिशय सुंदर लागतात खायला. थोडासा जिभेवर ते राप येतो चिकाचा त्याच्या, पण फार छान लागतात. तर अशी ती कळीची तोंडली, त्याच्यापेक्षा थोडीशी अशी कोवळी तोंडली भरमसाठ आमच्या घरामध्ये निघाली की आमची आजी तोंडली डे करायची. तोंडली डे. आता तोंडली डे म्हणजे काय, सगळं तोंडल्याचं, तोंडली भात, भरली तोंडली, त्यानंतर दुसऱ्या दिवशी तोंडल्याच्या कचऱ्या, तोंडल्याच्या बटाटा घालून केलेल्या कचऱ्या, तोंडल्याचं भरीत, अशा अनेक चवीचे पदार्थ आमची आजी करायची. आज सकाळी मला बाजारात जात असताना, मी बाजारात गेलो होतो, मी जात नाही सहसा, आमच्याकडे मार्केटिंग हा विषय माझा नाहीये, तो आमची सौभाग्यवती करते, मी फक्त पैसे आणून देतो तिला, त्याचं काय करायचं ते ती बघते. तर चुकून मला ती तोंडली दिसली बाजारात आणि या सगळ्या आठवणी चाळवल्या गेल्या, म्हणून चांगले अर्धा किलो तोंडली घेतली. घरी आल्यावरती सौभाग्यवती रागावली, अरे दोन माणसाने एवढी तोंडली आणलीत तुम्ही. म्हटलं जाऊ दे, आणली तर आणली, कर काहीतरी. आता बघूया ती काय करते. चला स्वयंपाकघराकडे.
नमस्कार, मी नीता खरे. <clears throat> मंडळी, सकाळी उठल्यानंतर आज जवळजवळ पस्तीस वर्ष लग्नाला झाली तरी सुद्धा प्रश्न एक सुटत नाही, तो म्हणजे काय माहितीये का, की आज भाजी काय बनवायची आणि जेवायला काय बनवायचं. बघा बरं, पटतं का तुम्हाला? खरंच आहे ना हे? आणि काय झालं, ह्याच विचारात मी होते आणि कधी नव्हे ते आमचे खरे मार्केटमध्ये फिरून आले आणि त्यांनी ही बघा एवढी तोंडली घेऊन आलेली आहेत आणि मला म्हणले आज तोंडल्याचं काहीतरी कर जे जमेल तुला ते. आता आम्ही दोन माणसं घरात आहोत, गंमत बघा एवढी तोंडली लागणार आहेत का सांगा, पण अशी गंमत आहे. आता म्हणे तू कर काहीतरी, तर मी म्हटलं मग काय करूया. तर आज माझ्या मनात विचार आला की ही जी तोंडली आहेत ह्या तोंडल्यांचा आता छानपैकी पदार्थ दोन बनवणार आहे आज मी आणि तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ते पहिलं म्हणजे भरली तोंडली, तर आणि दुसरं म्हणजे तोंडली भात. तर ही आता तोंडली मी काय सगळी एकदम नाही, भरल्या तोंडल्याला दोन माणसांना एक वाटी तोंडली पुरे होतात, तर एक वाटी भाताला, तोंडली भाताला आणि एक वाटी भरल्या तोंडल्याला असं मी ही तोंडली घेणार आहे. आणि आता मी स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता मी कशी चिरते ते बघा. पहिल्यांदा मी तुम्हाला भरली तोंडली दाखवणार आहे. आता मी ही भरली तोंडली करण्याकरता एक वाटी तोंडली घेतली. ही दोन माणसांना पुष्कळ झाली भाजी. आज माझा ना मंडळी तोंडली डे साजरा होणार आहे. तर आता ही मी कशी चिरतीये बघा. शक्यतो ना कळीदार घ्यायची तोंडली. आता ह्यांनी आणले त्यातले मी निवडली बारीक, आणि ही जर बारीक अस बारीक असली की फक्त दोन्ही भाजीची टोकं काढायची आणि मध्ये एक फक्त अशी चीर मारायची, चीर द्यायची. आणि जर जाड असेल तर चार हे करायचे. तर आता ही बारीक आहे पातळ, तर मी एकच भेग केली आहे. अशी ही भरल्या तोंडल्याकरता सगळी तोंडली आता मी चिरून घेईन. त्यानंतर आपल्याला लागणारं साहित्य काय आहे ते बघूया आपण. तर हे यातलं मी अर्ध वाटी सुकं खोबरं घेणार आहे, थोडं हे भाजून घेणार जरासं गॅसवरती. त्याच्यानंतर हे मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलंय, एक अर्धा चमचा फक्त तीळ. तीळ आहे ना खूप घ्यायचे नाहीत, पण तिळाची चव हवी या भाजीला, नाही तर काय होतं जास्त झाले की कडवट होते भाजी, त्यामुळे तीळ अगदी कमी घ्यायचे पण चव हवी. त्याच्यानंतर हा चिंचेचा कोळ घेतलाय मी. त्यानंतर हे ओलं खोबरं, हा भाजीपुरता गूळ, नंतर भाजीचं महत्त्वाचं हे म्हणजे हा गोडा मसाला घरी केलेला, हे फोडणीचं साहित्य, तेल, चवीपुरतं मीठ. तर आता मी ही जी तोंडली आहेत ही चिरून घेते आधी आणि मग फोडणी करूया आपण. तर अर्धी वाटी फक्त मी हे खोबरं किसून घेतलं. आता हे सोनेरी रंगावर भाजून घेते आणि हे जे तीळ घेतलेत हे पण मी भाजते आणि खोबरं, तीळ आणि दाण्याचं कूट असं मी मिक्सरमधनं आता बारीक करून घेईन. भाजून घेते आता पहिलं.
खूप थांबा, मी आणते जवळ तो. हे बघा, हे आता मी भाजून घेतलंय. आता हे तीळ, खोबरं, दाण्याचं कूट आणि हे ओलं खोबरं नुसतंच हे सुद्धा ह्याच्याबरोबर वाटून घ्यायचंय आपल्याला. ते मी आता वाटून घेते मिक्सरला. तर मिक्सरमध्ये तीळ, खोबरं, ओलं खोबरं आणि शेंगदाण्याचं कूट असं मी हे वाटून घेतलं मिक्सरमधनं. आता आपण फोडणी करतोय. आता फोडणीसाठी आपण हे तेल घातलंय. आता तुमच्या मनात असं येईल की कुकर का घेतलाय. आता माझी आयडिया सांगते की ही तोंडली जी आहेत, तुम्ही जर नुसती कडल्यात फोडणी टाकली ना तर ही पटकन शिजत नाहीत. आणि आपल्याला भरल्या तोंडल्यांमध्ये कसं आहे, ती छान मऊसर झालेली पाहिजेत. आपण नुसत्या कचऱ्या जरी बघा कधी करतो वाफेवरच्या, तर तोंडली शिजायला खूप वेळ लागतो तसा. तर म्हणून ही कुकरमध्ये मी करते. मी ऑर्डर असली ना तरी सुद्धा कुकरमध्येच भरली तोंडली करते, छान मऊ गुलगुलीत शिजते. तर आता आपण फोडणी तयार करूया. त्या कुकरमध्ये आता मी तेल घातलंय, तेल छान तापलंय. आता मी एक अर्धा चमचा मोहरी घालतेय मिसळणाच्या डब्यातला. मोहरी तडतडली की जिरं, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद. फोडणी छान खमंग वास आला की ही तोंडली त्या फोडणीवरती घालायची. आणि ह्या तोंडलीवरती जर असं मी तिखट घालणार आहे थोडस. आता ही आपण जरा परतून घेऊया, जरा परतून घेऊया आपण आता ही. आणि ह्यात फक्त अगदी एक कपभर पाणी घालायचं, खूप पाणी घालायचं नाही, कारण आपल्याला ही जी भाजी करायची असते तर ही थपथपीत असते पळीवाडी, पातळ करायची नाही ही भाजी. एवढं पुरे झालं पाणी. हे पाणी घालून ढवळायचं आणि आता याला आपण एक कमीत कमी चार ते पाच शिट्ट्या करूया याच्या. हे बघा, आता मी कुकरच्या ह्या मस्तपैकी चार शिट्ट्या करून घेतल्या आणि आता ही अगदी मस्त गुलगुलीत शिजलेली आहे. तुम्हाला दाखवते. ही बघा, इतकी सुंदर, म्हणजे आपण जेव्हा पोळीशी लावून खातो ना ताटामध्ये तेव्हा अगदी मस्त लागते ती, इतकी छान शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये बाकीचं आपलं सगळं मसाला घालूया. हे मी केलेलं वाटण हे सगळं घालायचं. त्यानंतर चवीपुरता घेतलेला गूळ, आंबट गोड तिखट अशी करायची ही भाजी, छान लागते. हा चिंचेचा कोळ, त्यानंतर गोडा मसाला, भाजीच्या चवीपुरतं आता लाल तिखट घालायचं. मी मीडियम तिखट ठेवतेय ही. आता मी यात अगदी थोडंसं पाणी घालणार आहे, कारण मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे ही थपथपीत करायची भाजी, पातळ नाही एकदम. ताटात वाढली की ती सरकली नाही पाहिजे. ही बघा, आता हिला आपण एक दोन ते तीन मिनिटं छान उकळवूया. म्हणजे सगळा माल मसाला आणि चवीपुरतं राहिलं ते म्हणजे मीठ. आधी आपण इतकं घालूया, नंतर आपल्याला टेस्ट बघून ऍडजस्ट करता येईल. हे पूर्ण ढवळून घेते आणि हे छानपैकी एक दोन ते तीन मिनिटं उकळायला हवं. गूळ मसाला सगळं लागायला हवं ना. तर पाच मिनिटं छान उकळवून घेतली. आपण वाटलेला मसाला वगैरे तिखट मीठ घालून आता ही आपली भरली तोंडली. ह्या चिंच असल्यामुळे मंडळी हे अल्युमिनियमचं आहे, म्हणून मी हे लगेच स्टीलच्या भांड्यामध्ये शिफ्ट करते. तर आता ही आपली भरली तोंडली खायला रेडी. आता ह्याच्यावरती आपली प्रिय मैत्रीण, बस झालं की ही रेडी आहे खायला. भरली तोंडली तयार. भात तोंडली भातासाठी मी आता ही तोंडली बघा अशी एकाची चार भाग असे करून घेतलेत. ही एक वाटी चिरून घेतलेली आहेत मी ही तोंडली. त्यानंतर एक वाटी तांदूळ. ह्याच्यामध्ये अगदी नॉर्मल खाणारे असले तर तिघं सुद्धा होतात, पुरतं तीन माणसांना. तर ही तोंडली, नंतर हे तांदूळ भिजवून ठेवले होते जरा मी दहा मिनिटं धुवून. त्यानंतर फोडणीचं हे साहित्य लागणार आपल्याला भाताला. त्यानंतर लागणार आपल्याला कढी कढीलिंब आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात तुकडे करून. हा काही असा जळजळीत वगैरे भात केला जात नाही. आणि त्याच्यानंतर ही तमालपत्राची पानं, हे थोडेसे काजू, काजूगर, हा गोडा मसाला घरी केलेला, चवीपुरतं मीठ आणि आपल्याला जरा एक एक चमचाभर साखर लागणार आहे आणि थोडंसं साजूक तूप लागणार आहे. कुकरमध्ये आता आपण भात तयार करूया. मी आता तेल घातलेलं आहे याच्यामध्ये. तोंडली भात जो आपण करतोय तो तोंडली भात करताना सुद्धा आपण तेलाचं प्रमाण पण जरा बऱ्यापैकी ठेवायचं. तोंडली भात करण्यासाठी मी आता कुकरमध्ये तेल घातलंय बऱ्यापैकी, एक दोन तीन चमचे तरी घातलंय. आता आपण फोडणी करूया. जी आपली फोडणी, मोहरी तडतडली, मोहरी तडतडली. आता घालूया थोडंसं जिरं, हिंग पाव चमचा, हळद. ते झालं की हिरवी मिरची आणि कढीलिंब आणि आपण घेतलेलं तमालपत्र हे पण टाकायचं, ढवळून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये आपण हे जे काजूगर घेतलेत ते सुद्धा टाकायचे. काजूगर आणि फोडणी जरा परतून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपण ही चिरलेली तोंडली घालूया. ही आता थोडी तोंडली परतली. आता आपण हा जो तांदूळ धुवून ठेवलाय दहा मिनिटं, दहा पंधरा मिनिटं भिजवून धुवून ठेवायचा. हा एक वाटी तांदूळ आहे, हा पण आता परतून घ्यायचा तोंडली बरोबर. मंडळी, आपण हा तोंडली भात घरी करतोय, त्यामुळे मी घरी वाडा कोलम वापरते कंपल्सरी. तर तो तांदूळ मी एक वाटी घेतलाय आणि मसाले भात करताना मी तो मऊ मोकळा व्हायला हवा आपल्याला, म्हणून मी एक वाटीला तीन वाट्या पाणी घेते नेहमी गरम करून. आता आपण जेव्हा मोठं हे असतं ऑर्डर्स म्हणा किंवा लग्न कार्यात, तर तेव्हा बासमती वापरतात, मग अतिशय सुगंध येतो. पण ह्या तांदळाचा सुद्धा सुंदर लागतो तोंडली भात. तर कुकरमध्ये हे तांदूळ मी परतून घेतले आणि आता आपण ह्याच्यात तीन वाट्या गरम पाणी घालूया. कंपल्सरी गरम पाणी घ्यायचं मंडळी. आता आपण ह्याच्या पुढलं सगळं जे तिखट आता ह्याला ह्याला आता उकळी आली आहे. आता आपण याच्यामध्ये तिखट मीठ वगैरे घालूया. चवीपुरतं मीठ, त्यानंतर एक चमचाभर गोडा मसाला, थोडंसं खोबरं आत्ता, एक चमचाभर साखर घालतीये, छान गुळमट चव येते मस्त थोड्याशा साखरेने. आणि ह्यातच दोन चमचे साजूक तूप घालणार आहे. आता हा पुन्हा ढवळून घ्यायचा तोंडली भात छान, आणि झाकण लावून ह्याच्या दोन शिट्ट्या, मीडियम ठेवायचा गॅस आणि दोन शिट्ट्या करून घ्यायच्या छान. मंडळी, आपण कुकरच्या दोन शिट्ट्या केल्या आणि आता आपण बघूया आपला तोंडली भात. हा बघा कसा छान मऊ मोकळा झालाय की नाही बघा, मस्त. आता आपण वाढायला घेऊया. तर असा हा तोंडली भात, त्याच्यावरती ओलं खोबरं आणि आपली प्रिय मैत्रीण ही आल्याशिवाय तर खरेंच्या घशाखाली घास उतरणार नाही, त्यामुळे असा हा तोंडली भात आणि साजूक तूप वरती. त्यानंतर ही भरली तोंडली आणि तोंडी लावायला पापड. असा माझा तोंडली डे झालेला आहे आज. आपण कसा वाटतोय तुम्हाला?
तेव्हा मंडळी, हा होता तोंडली भात आणि भरली तोंडली. या दोनही रेसिपी तुम्हाला एकाच वेळी करणं शक्य नाही, मला माहिती आहे. एक तरी करा येत्या पंधरा दिवसात किंवा गणपतीत म्हणा, यातली एक तरी रेसिपी करा आणि कशी झाली आहे ते आम्हाला कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीच सांगणं, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.